नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे, मजेत ना? आज आपण कढी बनवणार आहोत, तिखट गोड. हे दही घेतले मी, ह्याला मी चांगलं फेटून घेतले. अजिबात त्याचे गट्टे किंवा गाठी त्याच्या अशा राहिल्या नाही पाहिजे, पूर्ण त्याला मी फेटून घेतलेलं आहे. आपण इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण ह्याच्यात राई आणि जिरं टाकून घेऊया. राई जिरं टाकलं की हिंग टाकून घेऊया. इथे मी कढीपत्ता टाकणार आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे. इथे हे भाजलं की इथे मी मिरच्या घेतल्यात, 4 मिरच्या घेतल्यात आणि लसूण घेतल्यात, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी एक 9-10, भरपूर घ्यायच्या लसूण पाकळ्या. इथे ना मिरचीचे तुम्ही तुकडे करून पण टाकू शकता, पण मी ना कुटून घेते मिरची, कारण मग ती ना कढी जेव्हा आपण पितो वगैरे ना तेव्हा ती छान लागते, एकजीव होते ती, त्याच्यात वाटलेल्या मिरच्या टाकल्या त्याच्यामुळे. गॅस कमी ठेवायचा आहे. आता ह्या दह्यामध्ये मी इथे 2 आपण पोह्याचा चमचा खातो ना त्या चमच्याने मी इथे चण्याचं पीठ घेतलंय, ते पण मी चांगलं पाण्यामध्ये हे करून घेतलंय. आपण ते याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आणि ह्याच्यामध्येच आपण हळद पण आपण ह्याच्यामध्येच टाकणार आहोत. हे पण चांगलं फेटून घ्यायचंय. आता आपण हे मिश्रण टाकून घेऊया. लागेल तसं पाणी टाकून घ्यायचंय.
इथे गॅसचा फ्लेम आहे ना बारीक कमीच ठेवायचा आहे, नाही तर मग दही फुटू शकतं. इथे तुम्ही गोड खात नसाल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण ही आंबट गोड जरा छान वाटते कढी प्यायला, त्यामुळे मी गूळ टाकणार आहे इथे. इथे आपण मिक्स करून घेऊया. आणि इथे आपण चण्याचं पीठ टाकलं आहे. चण्याचं पीठ टाकलं की कढी ही घट्ट होते, थंड झाल्यावर ती अजून घट्ट होते, त्यामुळे इथे मी पाणी टाकणार आहे. तुम्ही किती पातळ खाता किंवा तुम्हाला घट्ट लागत असेल तर तुम्ही पाणी कमी टाका. चवीनुसार मीठ टाकणार आहे. आणि कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर स्वच्छ धुतली होती मी आणि तिला चिरून घेतली. आता आपण ह्याला उकळी आणून घेणार आहे. इथे कढीला चांगली उकळी आली आहे, पण चण्याचं पीठ हे कच्चं असतं, त्यामुळे ते चांगलं शिजवून घ्यायचं, नाही तर आपल्यालाच त्रास होतो त्याचा. त्यामुळे अजून एक 5 मिनटं तरी मी ठेवणार आहे. उकळी आली आहे चांगली तिला, मस्त आणि घट्ट, एकदम पातळ पण नाही आहे बघा, खूप छान वास पण इतका सुंदर येतोय ना, आहा मस्तच. तुम्ही गुळाच्या ऐवजी तुम्हाला जर साखर आवडत असेल तर तुम्ही साखर पण टाकू शकता, किंवा कोण कोण आंबटसुद्धा पितं, त्यामुळे मग काही गोड टाकलं नाही तरी चालतं, पण आंबट गोडची मजाच खूप छान असते. त्यामुळे अजून एक 5 मिनटं मी शिजवून घेणार आहे. मी कढी जवळजवळ 10 मिनटं छान उकळून घेतली आहे. आता मी बंद करते गॅस, मी काढून दाखवते वाटीत. बघू शकता इथे आपली कढी रेडी आहे. नक्की करून बघा अशा प्रकारची, तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.